तो व्यक्ती स्वतःची जमीन समजतोय, पण ही जमीन आहे मंदिराच्या नावाने. स्वयंसेवकाला हाताशी धरून
कलंबर येथील मारुती देवस्थानचा वाद चव्हाट्यावर. एकाच कुटुंबातील व्यक्ती ही देवस्थानाकरिता असलेली इनामी जमिनीचा मागील चाळीस वर्षांपासून उपभोग घेत असून यातून निघालेले उत्पन्न व शासनाकडून आलेला निधी हा देवस्थानाच्या विकासाकरिता न वापरता तो आपल्याच घशात घालत असल्याचे निदर्शनास आल्यामुळे समिती बरखास्त करण्याची मागणी गावकऱ्यांनी नवराष्ट्र माझाशी बोलताना केली आहे.
अ, नमस्कार, मी सतीश वाघमारे, आपलं नवराष्ट्र माझा न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण मुखेड तालुक्यातील कलंबर या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत काही गावातील ग्रामस्थ जमलेले आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया पाहणार आहोत. तर सर्वप्रथम मला सांगा, या ठिकाणी जी समिती आज गठीत करण्यात आली, या मागचं नेमकं कारण?
या मागचं नेमकं कारण मारुती मंदिराचा विकास करण्यासाठी. मारुती मंदिराला पंचवीस एकर जमीन आहे जवळपास, पण आज चाळीस वर्षापासून ही जमीन एकाच व्यक्ती, एकाच कुटुंबातील व्यक्ती सदस्य म्हणून धर्मदाय आयुक्ताची म्हणजेच इनामी जमीन खात आहेत आणि मारुती मंदिराचा विकास करत नाहीत. आणि गावकऱ्यांनी त्यांना सांगितलं की राजीनामा दाखल कर. हा व्यक्ती राजीनामा दाखल करतोय म्हणतोय, पण हा खोटं बोलून पुन्हा त्या धर्मदाय आयुक्ताला राजीनामा दाखल करत नाही आणि मंदिराचा विकास करत नाही. आणि ही जी जमीन पंचवीस एकर आहे, आज चाळीस वर्षापासून जमिनीचा ताबा त्याच्याकडे आहे. तो व्यक्ती स्वतःची जमीन समजतोय, पण ही जमीन आहे मंदिराच्या नावाने. पण ह्या व्यक्तीला कसं झालेलं आहे की ह्या जमिनीतून उत्पन्न जे मिळतं, जे काही शेत शेतीचा पैसा मिळतोय, मंदिरानं न लावता तो व्यक्ती स्वतःच्या कुटुंबाला, स्वतःच्या घरांना लावत आहे आणि मंदिराचा विकास करत नाही. गावकऱ्यांनी पुष्कळ विरोध करून सुद्धा आज एक वर्ष झालं त्याला आम्ही म्हण-, म्हणत आहोत की तू राजीनामा दे, बॉडी आम्ही दुसरी बदलू गावाच्या म्हणण्याप्रमाणे, तरी हा व्यक्ती ऐकत नाही. तो म्हणतोय तुम्हाला काय करायचं करून घ्या, मी मग राजीनामा देत नाही.
मुखेड तालुक्यातील कलंबर येथील असलेली गट नंबर एकशे एकवीस मधील दहा हेक्टर चार आर ही जमीन मारुती देवस्थानच्या नावे आहे. या मंदिरामध्ये सर्व धर्माचे लोक पूजा अर्चा, कीर्तन, भजन व धार्मिक उत्सव एकमताने साजरा करीत असतात. सन एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये सहाय्यक धर्मदाय नांदेड यांनी सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था श्री मारुती देवस्थान तालुका मुखेड नोंदणी क्रमांक ए एकोणवीस त्र्याण्णव याप्रमाणे नोंदणी केली आहे व या विश्वस्त व्यवस्थेचे अध्यक्ष गोविंद शिंदे तर सचिव म्हणून मारुतीराव बाबाराव शिंदे. कालांतराने गोविंद शिंदे यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा देत आपल्या मुलाला म्हणजेच बबन गोविंद शिंदे यास अध्यक्ष बनवले.
राजीनामा नेमकं कशा करता मागताय?
कारण आम्ही राजीनामा मागत आहोत की दुसरी बॉडी संघटित करून मंदिराचा विकास करण्यासाठी आम्ही राजीनामा त्याला मागत आहोत. कारण चाळीस वर्षापासून आम्ही पाहायला लागलो की मंदिर ह्या व्यक्तीने किंवा यांच्या वडिलांनी, यांच्या बॉडीमधल्या लोकांनी मंदिराचा विकास काहीच केला नाही. आज मंदिराची अवस्था पाहिलात तर तुम्ही पडझड झालेलं मंदिर दिसेल, जसं काही एका जुन्या काळातला भूताचा वाडा दिसला दिसायची अशी मंदिराची अवस्था झाली आहे, दुरावस्था झालेली आहे. आम्ही विचार करतो की नवीन बॉडी बनवून गावातले काही लोकांकडून वर्गणी एक चार पाच लाख रुपये जमा करायचे, पुन्हा त्याच्यानंतर काहीतरी आम्ही तर कोणत्या तरी निधीतून पैसे जमा करायचे आणि मंदिर बांधायची आमच्या नवीन लोकांची इच्छा आहे म्हणून आम्ही.
अ, यानंतर तुम्ही सांगा की या मंदिराकरिता एकूण जमीन किती आहे?
अ, दहा हेक्टर चार आर आहे सर. पंचवीस सव्वीस एकर जमीन आहे मारुती मंदिरासाठी जे अ, आहे इथं.
जी जुनी समिती होती त्यातील काही व्यक्ती मयत झालेले आहेत वाटते.
जुन्या समितीतले फक्त व्यक्ती चार मयत झाले, चारही व्यक्तीचे मयत सर्टिफिकेट त्यांनी डुप्लिकेट म्हणजे खोटे लावले.
त्यांनी म्हणजे नेमकं
बबन गोविंद शिंदे, अर्चना बबन शिंदे, म्हणजे ह्या बॉडीतले नाव आहेत. त्यांनी काय केलेलं आहे, एकाच व्यक्तीच्या सहीने एकाच वर्षाच्या ह्याच्यामध्ये त्यांनी काय केलं, मयत सर्टिफिकेट काढलं आणि धर्मदाय आयुक्तांनी दाखल केलं आणि आपली स्वतःची बॉडी गावाला न विचारता, गावाला विश्वासात न घेता बनवलेली आहे.
आपण असाही आरोप करताय की ग्रामसेवक हे चुकीचे दस्तावेज दिले आहेत, तर आपल्या गावचे ग्रामसेवक कोण?
आपल्या गावचे ग्रामसेवक मनियार शेख नावाची व्यक्ती आहे. मी त्यांना कॉल केला होता, ते मला बोलले मी दिलंच नाही, पण त्यांच्या सहीचा प्रूफ नमुना मागितला देत नाही. त्यांचा नमुना सहीचा माझ्याकडे आहे आणि मी तो दाखल सुद्धा करू शकतो धर्म धर्मदाय आयुक्तामध्ये किंवा कोर्टामध्ये दाखल करू शकतो. हा या एकाच दिवशीच्या म्हणजे एकाच वर्षी जे व्यक्ती दोन हजार कोणी एकवीसला वारलेले आहे, कोणी दहा वर्षाखाली वारलेले आहे, अशा व्यक्तींचे मृत्यू सर्टिफिकेट एकाच वर्षी का कसे निघतात, हा प्रश्न मोठा आहे.
देवस्थानच्या नावे पंचवीस एकर जमीन असून या जमिनीत विविध प्रकारच्या पिकांची लागवड केली जाते. असे असले तरी जमिनीतून येणारे लाखो रुपयांचे उत्पन्न व त्यातून मिळणारा मोबदला हा देवस्थानाच्या विकासाकरिता न लावता बबन शिंदे व त्यांचे सदस्य यांनी आपल्याच घशात घातल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. त्यामुळे बबन शिंदे यांची समितीतून हकालपट्टी करावी व सदरील समिती ही कायमचीच बरखास्त करून नूतन समिती गठीत करावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.